नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या तासामध्ये आपण कानडी शब्द बघणार आहोत. म्हणजे जे कानडी भाषा, या कानडी भाषेतून आपण आपल्या मराठी भाषेमध्ये कोणकोणते शब्द आले ते बघणार आहोत आणि ते सुद्धा आपण ट्रिक्स नुसार बघणार आहोत, म्हणजे डोक्यात ठेवायला सोपं जाईल. बघा पहिले डोक्यात ठेवा, ट्रिक्स न बघणार तुम्हाला वाक्य चांगली डोक्यात ठेवायची आहे. 2 ते 3 वेळा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर 100% तुमच्या डोक्यामध्ये राहून जाईल. बघा त्यामध्ये डोक्यात ठेवायचं आहे आई ताई अक्का, आई ताई अक्का हे जे शब्द आहे कानडी भाषेतून आले, आई ताई अक्का. आता असं नाही आई ताई अक्का, बरोबर आहे, विचार करा पक्का आणि फेअर अँड लवलीवर मारा शिक्का, हे असं नाही बरं का, डोक्यात ठेवा. असं जरी डोक्यात ठेवलं काही अडचण नाही, आई ताई अक्का फेअर अँड लवलीवर मारा शिक्का, तुम्हाला जसं डोक्यात ठेवायचं तसं ठेवा. आई ताई अक्का, आई ताई अक्का हे शब्द कुठून आले? कानडी भाषेतून मराठीत आले. फक्त एवढं नाही, बरोबर आहे, आई ताई अक्का फेअर अँड लवलीवर मारा शिक्का, त्याला सांगायचं फेअर अँड लवली नाही, बरोबर आहे. काय करायचं? गुपचाप भाकरी घ्यायची. काय करायची? भाकरी घ्यायची. भाकरी बरोबर काय करायचं? तंदूर बियाणा. काय आणा भाकरी बरोबर? तंदूर बियाणा. त्यानंतर आडकित्ता आणा. काय आणा? आडकित्ता आणा. ठीक आहे, आडकित्ता आणा. त्यानंतर खलबत्ता आणा. त्यानंतर काय आणा? खलबत्ता. आडकित्ता बरोबर काय आणा? खलबत्ता सुद्धा आणा. त्यानंतर चिमटा सुद्धा आणा. काय आणा? चिमटा सुद्धा आणा. त्यानंतर काय आणा? दाभण सुद्धा आणा. काय आणा? दाभण. त्यानंतर काय आणा? विळी सुद्धा आणा. आणि ती काय करा? बांबू जवळील चिंचा खाली ठेवा. ती काय करा? बांबू जवळील चिंचा खाली ठेवा. वाक्य डोक्यात ठेवा, बांबू जवळील चिंचा खाली ठेवा. बघा आई ताई अक्का फेअर अँड लवलीवर मारा शिक्का, फेअर अँड लवली बस झाली म्हणा, आता काम करायचा टाइम झाला, काम काय डोक्यात ठेवा. आई ताई अक्का भाकरी, आता त्याला काय सांगायचं तुम्हाला? भाकरी घेऊन या, त्यानंतर तंदूर घेऊन या, आडकित्ता घेऊन या, त्यानंतर खलबत्ता घेऊन या, चिमटा घेऊन या, दाभण घेऊन या, विळी घेऊन या आणि ती काय करा? बांबू जवळील चिंचा खाली ठेवा. कळालं? मग आई ताई अक्का भाकरी तंदूर आडकित्ता खलबत्ता चिमटा दाभण विळी बांबू आणि चिंच हे जे शब्द आहे हे आपल्या आलेत मराठीमध्ये कानडी भाषेतून. कोणत्या भाषेतून आले? कानडी भाषेतून. बघा कोणकोणते शब्द या वाक्यामध्ये. आई हा शब्द कानडी भाषेतून आलेला आहे, ताई, त्यानंतर अक्का, त्यानंतर भाकरी, त्यानंतर तंदूर, त्यानंतर आडकित्ता, त्यानंतर खलबत्ता, त्यानंतर चिमटा, त्यानंतर दाभण, त्यानंतर विळी, त्यानंतर बांबू आणि त्यानंतर चिंच. हे जे शब्द आहे हे मराठीमध्ये कानडी भाषेतून आले. वाक्य चांगलं डोक्यात ठेवायचं आहे. आई ताई अक्का, त्यानंतर भाकरी, तंदूर, आडकित्ता, खलबत्ता, चिमटा, दाभण, विळी, बांबू जवळील चिंचा खाली ठेवा. वाक्य चांगलं डोक्यात ठेवा. चला समोरचं.
त्यानंतर अण्णा, आता जे अण्णा आहे, अण्णा, त्यानंतर बघा कोण कोण आहे, अण्णा सोबत आप्पा आले, अण्णा सोबत कोण? आप्पा. त्यानंतर यायला सोबती कांबळे काका, अण्णा आप्पा, त्यानंतर कोण? कांबळे काका. डोक्यात ठेवा, अण्णा आप्पा आणि कांबळे काका. यायला पार्टी करायची होती, समजा लग्नाचा सीझन आहे भाऊ उन्हाळ्याचा, डोक्यात ठेवा, अण्णा आप्पा कांबळे काका, बरोबर आहे. बायकायचा भीतीनं, बरोबर आहे की नाही? यायला पार्टी करायची जंक्शन, बरोबर आहे की नाही? अण्णा आप्पा कांबळे काका काय केलं यायना? पार्टी करायची होती म्हणून याने काय केलं? रजई घेतली. काय घेतली? रजई घेतली. आणि रजई घेऊन हे काय यांनी काय केलं? गच्चीवर गेले, बरोबर आहे. तिकडेच पार्टी केले, चिंग झाले आणि तिकडेच झोपले, गच्चीवर गेले. बघा डोक्यात ठेवा, अण्णा आप्पा कांबळे काका रजई घेऊन गच्चीवर गेले. डोक्यात ठेवा, रजई घेऊन गच्चीवर गेले. यायला पार्टी करायची होती, बरोबर आहे. तिकडेच पार्टी गिर्टी केले, चिंग झाले आणि तिकडे वरती झोपले. बायाचा ताण नाही, डोक्यात ठेवा. मग यातले या वाक्यातले कोणते शब्द? अण्णा हा कानडी शब्द आहे, आप्पा हा कानडी शब्द आहे, कांबळे हा कानडी शब्द आहे, त्यानंतर काका हा कानडी शब्द आहे, रजई हा शब्द कानडी आहे, त्यानंतर गच्ची हा सुद्धा शब्द कानडी आहे. गेले हे वाक्यासाठी घेतलेले, याचा काही संबंध नाही, घेऊनचा सुद्धा काही संबंध नाही आणि वरचा सुद्धा काही संबंध नाही. बघा वाक्य डोक्यात ठेवा, अण्णा आप्पा कांबळे काका रजई घेऊन गच्चीवर गेले. यातले कोणते शब्द? अण्णा आप्पा कांबळे काका, कांबळे, त्यानंतर काका, रजई आणि गच्ची, हे जे शब्द आहे हे कानडी आहे. ठीक आहे. त्यानंतर समोरचं वाक्य डोक्यात ठेवायचं आहे, तांब्याभर तूप. काय करायचं तुला लक्ष दे, तू का बरोबर आहे की नाही? उन्हात फिरला, काळवंडला, करापला, बरोबर आहे की नाही? तुला आता चमकायचं, त्यासाठी काय करायचं तुला एक नुसका सांगतो, ते डोक्यात ठेव. तांब्याभर तूप घ्यायचं. काय करायचं पहिलं? तांब्याभर तूप घ्यायचं, डोक्यात ठेव. काय करायचं तुला? तांब्याभर तूप घ्यायचं, ते पाटावर वाट. ते काय कर? पाटावर वाट. पाटावर वाटल्यानंतर चांगलं रगडून रगडून गालाला लाव. तांब्याभर तूप काय करायचंय तू तांब्याभर तूप घ्यायचंय आणि ते पाटावर वाटायचंय आणि पाटावर वाटल्यानंतर काय करायचंय? गालाला लावायचंय. तांब्याभर तूप पाटावर वाटा आणि गालाला लावा. यांना तू चमकशील भाऊ. तू काय कर, तांब्याभर तूप घे, पाटावर वाट आणि गालाला लाव, चमकल्याशिवाय राहणार नाही, उजडच उजड, बरोबर आहे की नाही? बॅटरीचं कामच नाही, लाईटाचं सुद्धा काम नाही. मग यातले कोणते वाक्य शब्द डोक्यात ठेवा. तांब्याभर तूप पाटावर वाटून गालाला लावा आणि डोक्यात ठेवा. याच्यातला तांब्या हा शब्द कानडी, तूप हा शब्द कानडी आहे, त्यानंतर पाट हा शब्द कानडी आहे, त्यानंतर गाल हा शब्द काय आहे? कानडी आहे. राहील डोक्यामध्ये. वाक्य काय होतं? तांब्याभर तूप पाटावर वाटून गालाला लावा. त्यानंतर समोरचं वाक्य डोक्यात ठेवायचंय. बघा जे चिंदी चिरगुट आप्पा आहे, बरोबर आहे. कोण आहे? चिंदी चिरगुट आप्पा. चिंदी चिरगुट जे आप्पा आहे, चिंदी चिरगुट आप्पाची जी किल्ली आहे, काय आहे? किल्ली आहे, ती कुठं ठेवेले? खिडकीत आहे. चिंदी चिरगुट आप्पाची किल्ली खिडकीत आहे. तुला विचारलं चिंदी चिरगुट आप्पाची किल्ली कुठे आहे, म्हणजे तुला या काय जे आप्पा आहे त्या आप्पाची किल्ली कुठे आहे, पण तुला माहिती त्या आप्पा कसं आहे? चिंदी चिरगुट आहे. मग तू काय म्हणणार? चिंदी चिरगुट आप्पाची किल्ली खिडकीत आहे. मग या वाक्यातले कोणते शब्द कानडी आहे? तर डोक्यात ठेवा, चिंदी हा शब्द कानडी, त्यानंतर चिरगुट हा शब्द कानडी, त्यानंतर आप्पा हा शब्द कानडी, त्यानंतर किल्ली हा शब्द कानडी आणि त्यानंतर खिडकी हा शब्द कानडी. डोक्यात ठेवा, वाक्य काय डोक्यात ठेवायचं? चिंदी चिरगुट आप्पाची किल्ली खिडकीत आहे. त्यानंतर समोरचं वाक्य, नथ, उत्तप्पा, चाकरी, खोबरे आणि उडीद हे सुद्धा शब्द कोणत्या भाषेतले? कानडी भाषेतले. डोक्यात ठेवा, नथ, उत्तप्पा, चाकरी, खोबरे आणि उडीद हे शब्द सुद्धा कोणत्या भाषेतले? कानडीतले. वाक्य परत चांगले डोक्यात ठेवा, परत एकदा सांगतो. आई, ताई, अक्का, भाकरी, तंदूर, अडकित्ता, खलबत्ता, चिमटा, दाभण, विळी बांबूजवळील चिंचाखाली ठेवा. त्यानंतर दुसरं वाक्य डोक्यात ठेवायचं आहे, अण्णा, आप्पा, कांबळे काका रजई घेऊन गच्चीवर गेले. त्यानंतर तिसरं वाक्य डोक्यात ठेवायचंय तुम्हाला, अण्णा, त्यानंतर तांब्याभर तूप पाटावर वाटून गालाला लावा. त्यानंतर चौथं वाक्य डोक्यात ठेवायचंय, बघा, तांब्याभर तूप पाटावर वाटून गालाला लावा. आणि त्यानंतर काही शब्द डोक्यात ठेवायचे, नथ, उत्तप्पा, चाकरी, खोबरे आणि उडीद. ठीक आहे, हा होता आपला कानडी शब्दांचा शॉर्टकट म्हणजे ट्रिक्स. ठीक आहे, कसं डोक्यात ठेवणार.